जांभळी तालुका शिरोळ येथील जिम ट्रेनर संदीप भाऊसाहेब पाटील वयवर्ष चव्वेचाळीस राहणार माळभाग यांच्या डोक्यात लोखंडी हत्यारानं हल्ला करून खून करण्यात आला. ही घटना जांभळी जयसिंगपूर मार्गावरील कुर्डे मळ्याजवळ बुधवारी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली. चरीत अडकल्यानं चारचाकी वाहन व मोबाईल टाकून हल्लेखोर पसार झाले. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे रात्री उशिरापर्यंत समजू शकलं नाही. जिम ट्रेनर संदीप पाटील हे दुचाकीवरून जांभळी येथून जयसिंगपूरकडे येत होते. कुर्डे मळ्याजवळ आल्यानंतर संदीप यांच्या डोक्यात लोखंडी हत्यारानं हल्ला करण्यात आला. यात त्यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर हल्लेखोरांनी तेथून पळ काढला. जयसिंगपूरचे डीवायएसपी अमोल राठोड, जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के, शिरोळचे पोलीस निरीक्षक खानापुरे यांच्यासह पोलीस पथक हल्लेखोरांचा शोध घेत होते. रात्री उशिरा पंचनामा केल्यानंतर मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शिरोळ ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला होता. तसेच हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना झाली आहेत.